उडी मारते बघा कशी. तर मंडळी खवल्या मासा भेटलेला आहे. तर आता आपण आलेलो आहे पुलावर.
आतमध्ये टर्न मार, टर्न मार.
बोलतो नंतर जाऊया संध्याकाळी, म्हणजे आपल्याला हे भेटेल, सनसेट भेटेल. ओ my God, danger रस्ता एकदम.
इकडे आतमध्ये खाली खाली.
ठीक ना, खालपण जाते गाडी नदीपर्यंत.
हा, तुला वाजला तिथे.
जाते गाडी आत पण घालू शकते.
हो मस्त, जास्त खोल नाही ना.
हा हा, पुढं पुढे इकडे तिकडे पुढेच, इकडे नको, एकदम शेवटला जाऊया.
पुढं आहे तिकडे, आम्ही जातो इकडे.
नमस्कार मंडळी, मी अवधूत माटल आणि उन्हाळा प्रवासीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आणि आज मी नदीवरती आलो आहे. आता मी आहे आबलोलीमध्ये, आबलोलीच्या नदीवर आलो आहे पोहायला, म्हणजे माझ्या आत्याच्या गावी आलो आहे. तुम्ही बघाल ना, हे बघा ही नदी आहे. आता उन्हामध्ये आता कसं कडक ऊन असतं तर थोडासा गारवा पाहिजे म्हणून आम्ही इकडे आलो आहे. आणि इथलं जे हे जे निसर्ग आहे ना, खूप भारी आहे, म्हणजे जे तुम्ही बघू शकता. आता आम्ही खाली जाणार आहे पोहायला तिकडे, आणि माझ्यासोबत आहेत, तुम्हाला ओळख करून देतो. इथे माझ्यासोबत आत्ता आहेत, इथे राहुल आहे. राहुल हाय कर रे.
हाय.
राहुल आहे, इकडे लवेश आहे. लवेश बॉटल शोध शोधतोय, कारण पोहायला जमतं तरी पण तो घाबरतो थोडासा, म्हणून बॉटलीवर पोहणार आहे. म्हणजे एक नवीन पद्धत दाखवणार आहे, है ना, कशी पोहू शकतो बॉटल लावून ते.
खोल आहे, खोल आहे, त्यामुळे बॉटलीवर पोहायचा,
<laughs>
नाही तर माहित नाही.
लांब लांब जायचा. हो, मोठे बॉटल होती.
आता
हे घे इथं, ती बघ तिथं पुढं आहेत दोन.
आम्ही बाईक इथे लावले इकडे, आणि आता आम्ही ह्या साईडला चाललोय.
त्या बियरच्या बाटल्या. ए हे घे ना, ही वापर नाही मग
<laughs>
नाही, खाली आहे.
चांगलाच चालशील.
हो, घेतले बघ घेतले.
खाडीवर पण आहे तिथं मजा येते पोहायला.
आता इथे लवेश बघूया बॉटल्स कशा बांधतोय, दाखवतोय, एक नवीन पद्धत दाखवतोय, है ना लवेश? बघूया कसा बांधतोय ते बॉटल.
तर मंडळी आता मी आलो इथे पाण्यात उतर उतरणार आहे, म्हणजे नदीवर आलो तर आता उतरू. तर लवेश चाललाय हळूहळू, जास्त पुढे जाऊ नका रे. हा
हा काला दिसते सगळा.
हा गाठा लागतोय
नाही पाणी गार उद्या नेला
मग
बरा वाटलं बाई.
मोबाईल कुठे आला?
जाऊ पण कपडे तिकडे ठेवला वरती.
इथे ठेव.
ते हा काय कोण टाकला मोबाईलचा जिकटपट्टी गॉगल ठेवलाय तिथं.
अरे ते लावायचं आहे. गॉगल नाही आणला? आणजाय.
दिसतोय कुठं त्या दगडावरून जाऊ काय बाटलीवर?
हां एवढा नको लांब जाव. खोल आहे ना?
होय कुठं मला पाय पण नाही टेकत.
केवढा खोल आहे बघूया. दमला तर पान परत रिटर्न यायचा.
तिथपर्यंत जाऊ शकतो, तिथपर्यंत इझी जाशील.
भीती वाटते रे मला, माहीत नाही इकडे. तर मंडळी आता खूप मजा येणार आहे या पाण्यामध्ये. मी बघतो ते लवेश कसा पोहतोय तो, नंतर मी ट्राय करेन.
जाऊ बाटलीवर.
हां
अरे अवधूता, ते दुसरं काय हे चष्मा आणायला होता पाण्यात घालायचा तो माझ्याकडे पण
उडी मारते बघा कशी. हा ऐकत नाही गडे. का रे?
दगडीवर आहे आता मी
पाय बघू किती जातो खाली.
घंटा एवढ्या खाली पूर्ण लई जातोय.
मी खाली जाऊ बघू.
हा
राहुल बाबा पकड.
घाटा याच्यावर पकडशील. ए तू बाटल्या लावून बाटल्या काढून घालून जा.
कसा मी आता या आता
हे पाणी उलटे येते. हा
राहुल कॅमेरा पकड.
ट्रॅकच काढायला लागेल मला.
काय
फडफडतोय. तर मंडळी पहिलीच गरी टाकली आणि पहिलाच मासा माझ्या गरीला भेटलाय. <laughs> कायच्या गावात लय भारी रे. जवळ टाकलेली बघत होतो मी, येतोय येतोय थांब. तर मंडळी खवल्या मासा भेटलेला आहे. तर राहुल कुठे ठेवू?
सावकाश जा अवधूता. ये लाव्या येऊन थांब तू पुढं.
घेशील काय नाही
जाऊ काय?
हा जा जा
हा
घेशील ना दादा.
जाशील.
दगड आहे, दगड आहे, इथेच खाली दगड आहे.
खोल बघूया किती आहे, नको नाही.
मला बघ मी बघू.
हा
लय फुलं आहे रे.
आता खरं म्हणजे कॅमेऱ्याला कोमट पाहिजे होता वॉटरप्रूफ ना.
हा, खाली लय दगड पण चाला करायचं भीती वाटते.
बरं मी दाखवतो तिकडे परत येतो. हा राहुल येतोय.
हा ये. बंद करू. आता मस्त हिरवं हिरवं खाली.
तर मंडळी खूप भारी वाटतंय.
कापसाचं आहे काप.
राहुल इकडे, राहुल
अरे खड्डा आहे ना तिकडं.
हे राहुल
हम्म भारी वाटतंय.
काय सांगशील, भारी वाटतंय. हे इकडे
इथं काय माहिती का, इथं बुडलो होतो एकदा मी.
पाय डेक खाली बघ.
हा बघ केवढा पाणी लागतं इथं.
मी तर टेकलो ना.
टेकलोय मी,
हा पाय टेकलो.
गेलास गेलास गेलास. <laughs>
बघितलास एवढा खोल आहे इकडं. भावा सावकाश
हॅलो होता धमकी.
थोडं थांबू नको कुठं रे.
पाणी आहे ना. ती जाईल बघ कशी दिसते तिकडची व्हिडिओ कर. पाय टेक खाली बघू.
लोक
नको नको ये नको.
ठेक ठेक बघूया.
तर काय सांगशील राहुलला, काय वाटतं?
राहुल तुझा एक्सपिरियन्स म्हणजे ह्या ठिकाणचा एक्सपिरियन्स तुमचा काय कसा?
हा हा सांग काय सांगशील? हा सांग,
नाही मी काय सांगत नाही. नाही लवायला विचार.
तू सांग ना.
नाही नाही
लाव्या सांग.
काय सांगू ना मला. बॉटलीवर पोहणे एकदम मस्त. एव्हा अलगद पोटाखाली घ्यायचा असं राहायचं वा खाली बुडू पण शकत नाही काय नाही. भारी एक्सपिरियन्स एकदम गार गार.
राहुलचा काय, राहुल मला मुततो खाली जाऊन.
म्हणजे राहुल
काय
काय नाही तर उद्या व्हिडिओ तर बघ येईल तेव्हा पकड. तर मस्त वाटतं. परवा ना आम्ही गेलो ना खाडीत, असंच रे मी गेलो असं बुडून कालव काढायची होती ना, बुडलो पहिले काढली काढली भेंडी जेलपीस लागला ना इथं पायाला तर न चुकता लागला, आलो फनफनच धावतच गेलो बाहेर, मला चावला. नंतर जेव्हा काय आला नाही परत गेलो ना तर फुल हा भाई फुल, मला आता चावला आता काय नाही, बघून बघून वाटलं नजर अशी अशी एवढ्या एवढ्या पाण्यात गेलेलो, मा माझी नजर आणि खाऱ्या पाण्यात कसं दिसतं लगेच कचरा वचरा येते ते, माझी अशी नजर हे भाई खालून आला, खालून आल्याबरोबर ना भाई मी असं असं लाता लाता मारत डायरेक्ट तिकडे. हा दगड आहे.
अरे दगड काला दगड होता तिथं.
काले दगड.
हे मंडळी हे माझे माझा फोटो काढण्यासाठी हे दोघं म्हणजे त्या दगडीवरती चढले होते. स्ट्रगल बघा किती एका फोटो मागे. आणि आता इथे फोटो काढायचा आहे. पहिला आता मला गॉगल आणायला जायला जायला लागेल ना, कसे राहुल?
हम्म.
आणि ते एक फोटो काढायचा आहे इकडे
खरंच गरम गरम वाटते आईचं.
आहे ना. पण मंडळी आता तुम्हाला वाटत असेल पाणी हे गारगार आहे नदीचं, पण गारगार नाही आहे, गरम आहे, कारण उन्हामुळे ते तापलं आहे, पण एवढं गरम नाही आहे म्हणजे काय वाटत नाही.
पाऊस पण जाम झालाय बघ, गडगडतोय.
हो पावसाचं वातावरण थोडंसं वाटतंयच. सो आता ये वर लाव्या
हात खाली का हात दिसतात.
मला व्हिडिओ झाला. तर मंडळी काळोख पण झालं, संध्याकाळ होत आले आणि पोहून वगैरे झालंय. रील्ससुद्धा बनवलेले आहे आम्ही इकडे. हे बघा, हे माझे आज रील्समध्ये पार्टनर होते, स्टार होते आज रील्सचे. सो आता मी घरी चाललो आहे आणि घरी जाण्यापूर्वी आपलं नेहमीचंच, जर आपली व्हिडिओ आवडली तर तुम्ही लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आजची व्हिडिओ भन्नाट झालेली आहे आणि आम्हालासुद्धा मजा आली बऱ्याच दिवसानंतर ह्या एवढ्या मस्त थंडगार वातावरणात आम्हाला बागडता आलं ते ह्या दोघांमुळे. सो ह्यांनासुद्धा thank you बोलतो मंडळी, आणि भेटूया आपण पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण इथेच थांबूया. Bye bye.